श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. खूप जणांना वाटत असतं की मी एवढी स्वामी भक्ती करते किंवा मी एवढी स्वामी सेवा करतो तरीही माझं चांगलं होत नाही आहे किंवा संकट वाढतच जात आहेत, आयुष्यात दुःख येतच राहत आहेत किंवा एका संकटातून बाहेर पडलं की दुसऱ्या संकटात मी अडकतोय किंवा घरामध्ये सतत किरकिरी होत आहे किंवा काही अनेक त्रास होत आहेत, लोक आपल्याला सोडून जात आहेत, असे विचार मनात येत असतात. आपण स्वामी भक्ती करतोय तरी काहीच उपयोग का होत नाही. तर एक पहिलं सांगते की आपण कुठल्याही देवाची भक्ती करू द्या, स्वामींचीच नाही तर तुमची ज्याही देवावर श्रद्धा असेल तुम्ही फक्त निस्वार्थी भक्ती करा. कुठला स्वार्थ ठेवून भक्ती करू नका. कारण स्वामी हे आपल्या भक्तांचं बघत असतात सत्व, की बाबा हा आपल्याकडे कुठली अपेक्षा ठेवून भक्ती करतोय का किंवा स्वार्थासाठी भक्ती करतोय का किंवा हा. आणि अजून एक, देवही आपल्या जे काही कर्म असतात त्याची फेड झाल्याशिवाय आपल्याला सुख देत नाही. आणि जे काही आपल्या विधिलिखित गोष्टी असतात त्या आपण पूर्ण फेडल्याशिवाय आपल्याला सुख भेटत नाही. आपण कितीही प्रयत्न करा की आपलं चांगलं व्हावं, होणार, तुमचं चांगलं होणार आणि तुमच्या आयुष्यात सुख येणार, पण एक काळानंतर. कुठल्याही गोष्टीला एक काळ ठरलेला असतो, वेळ ठरलेली असते आणि दुःखही कायमस्वरूपी राहत नसतं. आयुष्यात संकट हे येतच राहतात आणि आपल्याला लढण्याचं बळ देखील हे स्वामीच देतात. तर स्वामी सेवा सोडण्याचा किंवा स्वामींवर अविश्वास चुकूनही दाखवू नका. स्वामींवर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, श्रद्धा ठेवून भक्ती करत राहा. तुमचं प्रत्येक संकट स्वामी दूर करणार. तुम्हाला संकटात लढण्याचं बळ देखील स्वामी आईच देणार. कारण स्वामी आई कधीच आपल्या भक्तांना एकटं पडू देत नाही. भक्तांच्या सदैव पाठीशी ते असते, भक्तांच्या सदैव सोबत असते. फक्त आपण कधी कुणाबद्दल वाईट विचार करायचा नाही, कधी कुणाबद्दल वाईट बोलायचं नाही. आपल्याला जसं वाटतं ना की आपली कोणी चुकीची बदनामी करू नये किंवा आपले कोणी चुकीच्या अफवा करू नये किंवा आपल्याबद्दल कोणी पाठीमागं निंदा करू नये, मग तेच आपण दुसऱ्याबद्दलही आपण तेच करायचं. आपण कुणाबद्दल बदनामी करायची नाही, कुणाबद्दल बोलायचं नाही. स्वामी आपलं कधीच वाईट होऊ देणार नाही. आपले कर्म फिरून येत असतात, चांगले असतील तर आपलं चांगलं होणार, वाईट कर्म केले असतील तर आपलं वाईट होणार. त्यामुळं कधीही कुठली गोष्ट करताना 10 वेळेस विचार करून करा.
जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुमच्या जवळच्या लोकांनाही व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.